निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्रांनो, नेहमी करताच तरुण दिसावं वाटणं हे वेगळं आणि प्रत्यक्षात नेहमी करताच तरुण दिसणं हे वेगळं. मग हे प्रत्यक्षात तरुण दिसणं साध्य करायचं असेल तर कोणत्या सहा गोष्टी किंवा कोणते सहा अन्नपदार्थ आहेत जे सोडून दिले पाहिजेत, अजिबात खाल्ले नाही पाहिजेत, तर ते आज आपण पाहूया. कसं आहे, तुम्हाला जर कोणी म्हणालं you are looking younger, किती छान वाटतं, किती आनंदी वाटतं. किंवा काय म्हणतो आपण, अँटी एजिंग काय करत आहात हो तुम्ही, म्हणजे तुमचं वयच वाढत नाही, तुम्ही तशा तसे दिसत आहात. तुम्हाला पाच वर्षापूर्वी पाहिलं, दहा वर्षापूर्वी पाहिलं तरी तुम्ही तसे, असं तुम्हाला कोणीतरी म्हणावं, याच्यासाठी हे सहा पदार्थांना हात लावू नका, अजिबात हे सहा पदार्थ खाऊ नका. त्यातलं सगळ्यात पहिला नंबर एकचा आहे तेलकट तुपकट हे जे पदार्थ असतात याचा कमीत कमी वापर किंवा जवळजवळ नसल्यास जमा केला तरी पण चालते. तळलेले पदार्थ, तेलकट आणि तुपकट पदार्थ तुम्ही घेतलात तर ते काय होईल, त्याच्यामुळे चरबी वाढते, फॅट वाढतं आणि फॅट वाढलं आणि तुमच्या अंगावर जर फॅटचं प्रमाण जास्त झालं तर तुम्ही तरुण दिसत नाही. लठ्ठ माणसं हे तरुण दिसण्याचं खूप अडचण असते, म्हणून वजन वाढू नाही दिलं पाहिजे, वजन चांगलं कंट्रोल ठेवलं पाहिजे. आणि त्यासाठी पहिला जो घटक आहे तो म्हणजे तेलकट तुपकट हे कमीत कमी किंवा जवळजवळ नसल्यास जमा केलं पाहिजे. तसंच पांढरा भात, भात खायचा तुम्हाला तर ज्याला आपण ब्राऊन राईस म्हणतो किंवा हातसळीचा तांदूळ असतो तो तुम्ही खा, म्हणजे काय होईल, त्याच्यामध्ये चांगले चांगले घटक पण मिळतील तुम्हाला, चांगले व्हिटॅमिन्स मिळतील, फायबर्स मिळतील त्याच्यामध्ये, खनिजं मिळतील त्याच्यामध्ये. पण जर तुम्ही नुसता पांढरा शुभ्र दिसणारा भात खाऊ लागलात त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स नुसते जास्त असतात, म्हणजे काय होईल, गोड शुगरचं प्रमाण त्याच्यातून जास्त जाईल आणि ते वजन वाढायला पुन्हा आणखी कारणीभूत ठरेल. मग तशा प्रकारचा भात नाही खाल्ला पाहिजे. तर आपण जे सांगितलं तर त्या प्रकारे, किंवा जर कधी खाऊ वाटला तर त्याला खिचडी करून ज्याच्यामध्ये आपण बाकीचे बरेच घटक, भरपूर घटक त्याच्यात मिसळू शकतो, भात हा थोडासा राहतो आणि बाकीचे घटक जास्त असावेत अशा प्रकारची खिचडी करून खा, पण पांढरा नुसता भात खाऊ नका. त्याच्यानंतर आहे गोड पदार्थ, विशेषतः मिठाया, कुठल्याही वेगवेगळ्या प्रकारचे ज्याच्यामध्ये की लोणी असतं, तूप गेलेलं असतं, सगळं तेलकट, असं गोड काही खाऊ नये. किंवा तुम्ही म्हणाल मग साखर, साखर किंवा गूळ असेल म्हणजे गोड खाण्याचं प्रमाण सुद्धा अत्यंत कंट्रोलमध्ये, अत्यंत कमी पाहिजे. कारण यानं काय होतं की जर शुगर तुमच्या शरीरातली वाढू लागली तर त्याच्यानं काय होईल की पुन्हा त्याचं रूपांतर शिल्लक राहिलेल्या शुगरचं चरबीमध्ये होतं आणि पुन्हा चरबी वाढू लागली की वजन वाढेल आणखी. आता हे सगळ्यामध्ये एक प्रिन्सिपल काय आहे, वज म्हणजे तुम्ही तरुण दिसण्याचं की वृद्ध दिसण्याचं किंवा वयस्कर दिसण्याचं, तर तुमच्या त्वचेखाली एक कोलॅजन नावाचा घटक असतो. हा कोलॅजन घटक जो आहे, आपण जे सगळे आता घटक सांगत आहोत, हे अन्नपदार्थ सांगत आहोत, हे अन्नपदार्थ तो कोलॅजनचं प्रमाण कमी करतात. हा कोलॅजन कसा आहे, त्वचेला फ्रेश ठेवतो, टवटवीत ठेवतो, त्वचा एकदम तजेलदार दिसते, नवीन म्हणजे तरुण चिर तरुण राहण्यासारखी दिसते. तर हे जे दिसत असते त्याला कोलॅजन ज्याच्या शरीरात भरपूर असेल तर तो तरुण जास्त दिसतो किंवा त्या स्त्रीला जास्त तरुण असल्यासारखं वाटते. परंतु ज्याचं हे कोलॅजन कमी झालेलं आहे ती व्यक्ती अकाली वार्धक्य आल्यासारखी, वृद्ध झाल्यासारखी, वयस्कर झाल्यासारखी वाटत असते. म्हणून हे जे आपण घटक सांगत आहोत सहा, हे घटक ते कोलॅजन कमी करतात. म्हणून या घटकाचं प्रमाण शरीरामध्ये किंवा आहारामधून आपण कमी केलं पाहिजे. तसंच लोणचं आहे. आता लोणचं म्हणजे आपण कशावर आलो होता, मीठ, खारट. हा जो घटक असतो कुठल्याही फक्त लोणच्यामध्येच नाही, जेवढे पदार्थ असतात साठवलेले बहुतेक त्याच्यामध्ये मीठ भरपूर वापरलेलं असतं, साखर वापरतात, मीठ वापरतात. आणि त्याच्यामुळे काय होतं की हे कुठलेही पदार्थ ज्याच्यामध्ये मीठ भरपूर आहे हे पदार्थ खाल्ले तर काय होतं, मीठ पुन्हा पाणी पकडून ठेवतं शरीरामध्ये, आणि पाणी पकडून ठेवलं की तुमच्या चेहऱ्यावर, अंगावर थोडीशी सूज दिसते आणि सुजलेला पण व्यक्ती कधीही तरुण दिसत नाही. म्हणून मिठाचं प्रमाण, त्यामुळं काय होतं आणि मिठामुळं किंवा साखरेमुळं, ह्या तेलकटाच्यामुळं काही बिमाऱ्या तुमच्या मागं लागतात. आणि जर तुमचं शरीर एकदा रोगी ठेवू लागलं, तुमच्या मागे ब्लड प्रेशर लागू लागला, डायबिटीस लागू लागला, वजन वाढू लागलं, हृदयाकडचं काहीतरी होत, अशा सगळ्या बिमाऱ्या घेऊन तुम्ही कधी तरुण दिसू शकत नाही. म्हणून तरुण दिसायचं असेल तर तुम्हाला निरोगी राहावं लागेल आणि जर निरोगी राहायचं असेल तर हे आहाराचे पथ्यपाणी पाळलं पाहिजे. तसंच आता ह्याच्यानंतर जे पुढचा अन्नपदार्थ आहे ते म्हणजे जे पाकिट बंद असतात, आपण आताच म्हणत होतो की जे प्रोसेस्ड फूड असतात, साठवून ठेवलेले असतात, डब्बा बंद, पाकिट बंद, फ्राईड जे असतात, याच्यामध्ये काय असतं की भरपूर प्रमाणात साखर, तेल आणि मीठ, जे आपण वर वर्णन केलं हे दोन तीन घटक, साखर पण जास्त वापरलेली असते, मीठ पण जास्त असतं आणि तेलकट ते पण त्याच्यात असतं, त्याशिवाय ते साठवू शकत नाहीत. म्हणून आणि त्याच्यामध्ये कसं असतं की सगळे व्हिटॅमिन्स जे असतात, जीवनसत्व असतात, प्रत याचं प्रमाण जवळजवळ नसतंच, खूप कमी झालेलं असतं. जे फ्रेश पालेभाज्यामध्ये, फळभाज्यामध्ये, फळाच्यामध्ये जे मिळेल अँटीऑक्सिडंटसारखे घटक ह्या डबाबंद पाकिटमध्ये अजिबात नसतात. नुसती याच्यामधून चरबी मिळणार तुम्हाला आणि हे चरबी आणि हे वाईट घटक सगळे मिळाले की मग काय होणार, तुमचं शरीरातलं कोलॅजन जे त्वचेखाली असतं त्याचं प्रमाण कमी होणार आणि ते कमी होऊ लागलं की तुम्ही लवकर वर म्हातारे दिसणार किंवा तुमची वयस्कर झाल्यासारखी दिसणार, कमी वयात जास्त वयासारखी ती व्यक्ती वाटायला लागते. तसंच याच्यानंतरचा घटक आहे की सॉफ्ट ड्रिंक्स.
म्हणजे जे थंड पेय असतात, जे अतिशय गोड लागतात, त्याच्यामध्ये साखर पण जास्त असते, सोडा असतो, हे अशा प्रकारे जे असतात हे पण नाही घेतले पाहिजे. याच्यामध्ये नुसत्या कॅलरीज भरलेल्या असतात आणि या कॅलरीज ज्या असतात या कॅलरीज शरीरात गेल्या की थोड्या वापरून झाल्या, उरलेल्या कॅलरीज पुन्हा त्याचं रूपांतर फॅटमध्ये, चरबीमध्ये होतं. किंवा आजकाल काही बाजारामध्ये हे घेऊ नका म्हणल्यानंतर काही फळांचे ज्यूस आणलेले आहेत, बाटली बंद फळांचे ज्यूस. तर फ्रेश फळं घेऊन त्याचा ज्यूस करून प्या, ते चांगलं, किंवा अख्खी फळं खाल्ली तर त्यापेक्षा चांगलं. पूर्ण फळ खाणं हे फळांचा ज्यूस खाण्यापेक्षा पिण्यापेक्षा चांगलं आहे. पण बाटली बंद जे तुम्ही फळाचा ज्यूस, हे नुसतं मनाला समाधान आहे, त्याच्यामध्ये ही साखर खूप प्रमाणात टाकलेली असते आणि ते कधीपासून साठवून ठेवलेलं असतं आपल्याला माहीत नसतं. मग त्याच्यामध्ये जे घटक असतात फळाचे की अँटीऑक्सिडंट्स वगैरे बाकीचे सगळे जीवनसत्व हे खूप खूप कमी झालेले असतात, जवळजवळ नसल्यात जमा म्हणण्यासारखं होऊन जाते त्याची अवस्था, म्हणून ते पण नाही घेतलं पाहिजे. तर हे जे सहा घटक आहेत जे आपण सांगितलं की तेलकट तुपकट कमी करा, पांढरा भात चाऐवजी वेगळ्या दुसरा ह्याचा भात खा, तसंच मिठाई किंवा गोड पदार्थ कमी करा, मिठाचे पदार्थ कमी करा, लोणचं वगैरे पापड असे असतील ते कमी करा, तसंच पाकिट बंद डब्बा बंद काही घेऊ नका आणि सॉफ्ट ड्रिंक्स किंवा बाटली बंद जे फळांचे ज्यूस असतील ते पण घेऊ नका. म्हणजे साठवलेले तुम्ही असे कुठले घेऊ नका. आता त्याऐवजी काय केलं पाहिजे, मग हे शरीरातलं कोलॅजन वाढवण्याकरता त्वचेखाली हे कोलॅजन चांगल्या प्रमाणात तिथं साठून राहील आणि तुम्ही खूप वर्षानुवर्ष तरुण दिसाल, यासाठी काय खाल्लं पाहिजे ते तीन घटक सांगतो महत्त्वाचे. तर याच्यामध्ये मासे हा एक चांगला आहे, ज्यांना चालत असतील किंवा ज्यांना मासे चालत नसतील त्यांनी फिश ऑइलचे एक कॅप्सूल मिळते, ती दररोज एक घेतली तरी चालते. फिश ऑइलची कॅप्सूल दररोज एक घेतली तर चालते. याच्यामध्ये कसं पाहिजे, जर मिळत असेल तर फॅटी फिश हे थोडे चांगले असतात, परंतु जे फिश आपल्याकडे उपलब्ध आहेत त्याच्यामध्येही थोड्याफार का प्रमाणात असे ना, कोणत्यात कमी कोणत्यात जास्त ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स चांगल्या प्रमाणात असतात आणि हे ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स हे कोलॅजन चांगल्या प्रकारे डेव्हलप करण्याकरता मदत करत असतात. ओमेगा थ्री असेल, ओमेगा सिक्स फॅटी ॲसिड असेल, हे सगळे जे मदत करत असतात हे फिशपासून किंवा फिश ऑइलमध्ये चांगल्या प्रकारे मिळत असतात. म्हणून याचा समावेश नियमितपणानं आठवड्यात दोनदा किंवा तीनदा तुम्ही फिश खाल्ले पाहिजेत. तसंच त्याच्यानंतर दुसरा घटक जो आहे तो आहे चिया सीड्स. हे चिया सीड्स मार्केटमध्ये मिळतात, सुपर मार्केटला मिळतात. ते थोडेसे भिजवायचे पाण्यामध्ये टाकून आणि भिजवल्यानंतर खायचे. जर तुम्ही कच्चे खायचा प्रयत्न केला तर ते खूप चिकट चिकट तोंडामध्ये होतं, कदाचित घशामध्ये अडकू पण शकतं. म्हणून त्याला आधी भिजवलं पाहिजे चांगलं आणि ते नंतर पुन्हा बारीक चावून खाल्लं पाहिजे. वाटतं तर पाण्यासोबत घेताना ते घेतलं पाहिजे, म्हणजे त्याचं काही कॉम्प्लिकेशन होणार नाही. याच्यामध्ये पण ओमेगा थ्री फॅटी ॲसिड चांगल्या प्रकारे असतात आणि ते पण तुम्हाला तरुण ठेवण्याकरता मदत करतील. तसंच आपलं सहज मिळणारं सगळीकडे उपलब्ध असलेलं जवस, ते जवस कशा स्वरूपाने घ्यायचे, फक्त अतिशय भाजू नका त्याला, कारण भाजल्यावर त्याचे गुणधर्म नाहीसे होऊन जातात. उगाच थोडीशी त्याला उष्णता द्यायची असेल तर द्या, नाही तर त्याची चटणी वगैरे करून ठेवली तर चालते. जवस कशा कशामध्ये कुठं कुठं आपण वापरू शकतो ते पण तुम्हाला वापरता येईल. तीळ पण तुम्हाला वापरता येतील. आता तुम्ही काय म्हणाल की तुम्ही हे तीळ सांगताय, तुम्ही जवस सांगताय, ह्याच्यामध्ये नाही का मग तेल आहे ना याच्यामध्ये, तेलकट तुपकट हे पण आहे याच्यामध्ये. पण हे कसं होईल की तुम्ही थोडी चटणी किती खाणार, एक चमचा दुसरा चमचा, याच्यात खूप कमी प्रमाणात जाईल. आणि आपण काय म्हटलं की तेलकट तुपकट हे कमीत कमी प्रमाणात घ्या. तळलेलं वगैरे असेल तर त्यातून जास्त जातं ना, याच्यातून कमी प्रमाणात जाईल. तर अशा प्रकारचे हे जे तीन घटक आहेत, आपण जे सांगितलं की मासे किंवा फिश ऑइल एक घटक, दुसरा चिया सीड्स आणि तिसरं जवस फ्लॅक्स सीड्स ज्याला आपण म्हणतो. हे याच्यासोबतच तुम्ही काय केलं पाहिजे, थोडं तिळाची चटणी किंवा तीळ असतील ते वापरले पाहिजे. प्रोटीन्स जे असतात ते हाय प्रोटीन डाएट घेतला पाहिजे, हा पण अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. तुम्ही किती पालेभाज्या, फळभाज्या, फळं खाल्ली आणि प्रोटीन जर नसतील त्याच्यामध्ये, म्हणजे प्रथिनं जर नसतील, आणि प्रथिने कशातून मिळत असतात, डाळीमधून मिळतात, सगळ्या डाळीमधून शाकाहारी माणसांसाठी, आणि चिकन मटन वगैरे हे असतं याच्यातून नॉनव्हेज व्यक्तींसाठी. परंतु जे नॉनव्हेजच्या मार्गाला जास्त न जाता आपल्या शाकाहारी मार्गानं सगळ्या डाळी किंवा मोड आलेले जे असतात सगळे घटक त्याच्यातून प्रथिने मिळतात. म्हणजे तुम्ही प्रथिनं घेतली तर त्याच्यातून सुद्धा हे चांगल्या प्रमाणात मिळते. म्हणून याचे हे सगळे नियम जर आपण पाळले तर चांगल्या प्रकारे तरुण राहायला, वर्षानुवर्ष तुम्ही तरुण दिसायला त्याचा फायदा होईल. म्हणून हे सगळे जर नियम पाळलेच पाहिजेत. याच्यासोबत आपण काय केलं पाहिजे की पुन्हा पाच नियम मी सांगतो की आहार चांगल्या प्रकारे घेणं, व्यायाम नियमित करणं, स्वच्छता पाळणं, शांतता आणि मानसिकता चांगल्या प्रकारे ठेवणं. कारण तुमच्या चेहऱ्यावर हास्य नसेल तर तुम्ही तरुण दिसणार नाही. रडका चेहरा घेऊन कुणीही तरुण दिसू शकत नाही. तर अशा प्रकारे हे सगळं सांभाळूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊ. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर त्यांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.